जम्मू काश्मीरातील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. अशातच पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेले अमरावतीचे 100च्या वर पर्यटक सुखरूप आहेत. त्यामुळे अमरावतीत राहणाऱ्या पर्यटकांच्या कुटुंबाने सुटकेचा श्वास घेतलाय. गोळीबार होण्याच्या काही तासाआधी हे सर्व पर्यटक श्रीनगरच्या दिशेने निघाले होते. अमरावतीचे संपूर्ण पर्यटक सध्या सुखरूप आहेत. अमरावतीचे 100ही पर्यटक सध्या श्रीनगरमध्ये आणि पहलगाम येथे सुखरूप असून श्रीनगरच्या आणि पहलगामच्या खासगी हॉटेलमध्ये थांबून असल्याची माहिती आहे. मंगला बोडके, छाया देशमुख, नीता उमेकर, चंदा लांडे आणि सारिका चौधरी यांच्यासह अनेक कुटुंब आहेत.
नमस्कार, मी सौ चंदा लांडे. आम्ही महाराष्ट्रातून आहोत. 11 जण आहोत आम्ही आणि आम्ही टूर पॅकेजवर या ठिकाणी आलो आहोत आणि काल आम्ही पहलगामवर इकडे श्रीनगरला आम्ही हॉटेलमध्ये आलो आहोत. पण त्या ठिकाणी जेव्हा ही घटना झाली, आम्ही तिथून तिथं होतो आम्ही त्या ठिकाणी, पण तिथून आम्ही रस्त्याने निघालो. पण मी BP patient असल्यामुळे आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी खाली थांबली आणि आमच्याच जवळचे जे लोक होते 10 जणं, ते वर गेले आणि खाली आले. आणि नंतर मग तेव्हापासून मग तिथून आम्ही समोर आल्यावर आम्हाला समजलं की अशी अशी घटना झाली. तर तेव्हापासून माझी तब्येत खूप खराब झालेली आहे आणि रातभर मला झोप नाही, काही नाही. आणि इथं श्रीनगरला सुद्धा खूप बंदोबस्त आहे आणि अजूनही सुद्धा माझा BP वाढला. आणि ज्या ठिकाणी हॉटेलमध्ये आम्ही आलो आहोत त्या ठिकाणी जो हॉटेलचा मालक आहे त्यांनी डॉक्टर आणू का विचारलं मला, माझी तब्येतीची काळजी घेतली आणि ते म्हणत मी माझ्याजवळचे जे औषध पाणी होतं ते घेतलं. आणि मुलीसुद्धा आमच्यासोबतच्या 3 मुली आहेत, त्यासुद्धा खूप घाबरलेल्या आहेत आणि त्या रडतसुद्धा आहेत. तर आम्हाला आमच्या अमरावतीतून आम्हाला जे खासदार, जे आमदार आहेत त्यांनी आम्हाला सुरक्षा प्रदान करावं अशी माझी विनंती आहे की आम्हाला इथून आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला इथून लवकरात लवकर काढण्यात यावं अशी आम्ही त्यांना विनंती करत आहे. कारण की रस्ता बंद आहे, रस्ता बंद असल्यामुळे आम्ही जाऊ शकत नाही. तर आम्हाला काहीतरी उपलब्ध द्यावा आणि CRP झाले, आर्मी झाले, यांना आमच्याकडे पाठवा, आम्हाला इथून हलवा अशी आम्ही तुम्हा सर्वांना विनंती करतो. बस आमची हेच विनंती आहे.